संघाला कुठवर नेऊन ठेवेल, कारण 52-53 धावांचा एक मोठा डोंगर मात्र त्यांच्या समोर चढायचा असेल. मित्रांनो, किती जरी मोठा डोंगर असला तरी चढणं हे आपल्या हातात असतं. नक्कीच इथे 4 धावा सीमारेषे पार चौका जातो. 4 धावा धावसंख्या नक्कीच वाढले, धावसंख्या झाली ती 5, बिनबाद 5. परत एक वाईटचा इशारा आणि डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एकदा टोटल 2 धावा, 2 धावांनी धावसंख्या वाढली गेले, धावसंख्या जाऊन पोहोचले 7 धावांवर. पुढचा चेंडू घेऊन परत एकदा सज्ज झाला, परत एकदा वाईटचा इशारा, अंपायरचे हात मात्र दंडित होत आहेत आणि वाईटचा इशारा मात्र कॉमेंट्री बॉक्सच्या दिशेने ट्रॅव्हल होतो. त्या दरम्यान एक सुंदर चेंडू डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एक धाव गेले, धावसंख्या जाऊन पोहोचले 9 धावांवर. काही होऊ शकतं मित्रांनो, हा क्रिकेट गेम आहे. जोपर्यंत शेवटचा चेंडू या ग्राउंडवर या खेळपट्टीवर पडत नाही तोपर्यंत कोणता संघ पराजित आणि कोणता संघ इथे विजेता होईल सांगता येत नाही, कारण क्रिकेट हा अनिश्चितीचा खेळ आहे मित्रांनो. नक्कीच धावसंख्या जाऊन पोहोचले ती 11 धावांवर. पुढचा चेंडू सुयम याचा अंकलेशाला सुंदर लेग कटरचा मारा केला, सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली. सुयम जरी या गोलंदाजी मार्कवर जरी 20 धावा दिल्या तरी काय फरक पडणार नाही त्याच्या संघाला, कारण त्याच्या फलंदाजीतून नाही नाही म्हणाले तर 35 धावा त्याच्या फलंदाजीत आल्यात. धावसंख्या जाऊन पोहोचले ती 12 धावांवर. सुरेख चेंडू टाकला गेला, ऑफ कटरचा मारा केला गेला, अंकलेशला मात्र तिथे जकडून ठेवण्याचं काम मात्र सुयम याने केलंय. धावसंख्या जाऊन पोहोचले पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 13 धावांवर. पुढचा गोलंदाज नाव फुरकान, त्याच्या समोर असेल तो अनिल. वाईट चेंडू, त्या दरम्यान एका धावाने धाव संख्या वाढली, धावसंख्या जाऊन पोहोचले 14 धावांवर. पुढचा चेंडू टाकला गेला, ब्लॉक होल मध्ये टाकला गेला, परंतु अंपायरचा इशारा नोचा ट्रॅव्हल करताना मात्र कॉमेंट्री बॉक्स मध्ये पाहायला मिळतो. प्लस एक धाव, टोटल 2 धावा, 2 धावांचे धावे धावसंख्या वाढली जाते, धावसंख्या मात्र पटापट वाढली जाते. इथे मात्र कणकणी चौकारला बॉलला पाठवला गेला सीमा रेषे पार. नक्कीच सुरेख फलंदाजी म्हणावी लागेल दाभोळे संघाची. नक्कीच ते सुद्धा म्हणत असतील की आम्ही काय एवढ्या लांबून खेळायला आलो, का एवढ्या लांबून आम्ही खेळायला आलो, ते मात्र सिद्ध करताना पाहायला मिळते अंकलेश आणि अनिल. सुरेख चेंडू टाकला गेला, त्या पद्धतीने तो लावला गेला, परंतु एकही धाव इथे खर्च झाली नाही. पुढचा चेंडू घेऊन फुरकान सज्ज झालाय गोलंदाजी मार्कवर, त्याची जागा वाईट चेंडू. त्या दरम्यान एका धावाने धावसंख्या वाढली गेली, धावसंख्या जाऊन पोहोचली ती 21 धावांवर. पुढचा चेंडू वाईट चेंडू, परत एक अतिरिक्त धाव, धावसंख्या 22. काय होतंय काय बिघडतंय पाहणं गरजेचं असेल, कारण अजून दुसरा षटक प्रगती पथावर असेल. पाहूया कोणत्या प्रकारे दुसरा षटक हाताळलं जाईल. सुरेख क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल नाटे संघाकडनं.
चौकार जाणारा चेंडू मात्र तिथे ग्राउंड मध्ये खेळता ठेवलाय. असा हा नाटे संघ पाहायला मिळतोय. सुरेख टप्पावर सुरेख चौकार मारलाय तो अनिल याने. बॉलला पाठवण्याचं काम केलंय ते अनिल याने. सुंदर अशी फलंदाजी म्हणावी लागेल आणि त्याच्या मार्फत निघालेला A1 branded चौकार. सुरेख चेंडू पाय धरून टाकलेला हा चेंडू ब्लॉक करून ठेवला गेला ते अनिल याला. धावसंख्या जाऊन पोहोचले ती फक्त आणि फक्त 27 धावांवर. अजून सुद्धा 26 धावांची गरज. 5 चेंडूवर बघायला गेलं तर 7 बाउंड्री मारावे लागतील, परंतु नो जर मिरांनी टाकले नाही तर नक्कीच इथे नाटे संघ विजेता होईल. मिराण्याचा पहिला चेंडूवर खणखणीत चौकार. अंकलेश सारखी फलंदाजी आतापर्यंत पाहायला मिळाली. पहिल्या सामन्यापासून पाहायला जातोय. एक मूर्ती लहान कर कीर्ती महान म्हटली तसंच अंकलेशाची फलंदाजी मात्र आजच्या दिवसात मला खूप आवडले. बॉल मात्र जातोय सीमा रेषेपार 4 धावांसाठी. 4 धावांनी धावसंख्या वाढली गेली. धावसंख्या जाऊन पोहोचले 35 वर. नो चेंडू एका धावेसाठी परत 36 धावा झाल्या तिथे दाभोळे संघाचा. जर थोडा स्कोर जर कमी असतो तर नक्कीच इथे दाभोळे संघ कुठेतरी प्रगती पथावर दिसला असता. इथे खणखणीत चौकार, ब्रँडेड A1 क्वालिटीचा मात्र ब्रँडेड चौकार पाहायला मिळते अंकलेश याच्याकडनं. सुपर हिट फलंदाजी पाहायला मिळते. मी म्हटलं होतं पहिल्या सामन्यापासून एकमेव फलंदाज मला आवडणार असेल तो अंकलेश. प्रत्येक चेंडूवर नजर ठेवून तो बॉल पाठवला जातो तो अंकलेशाच्या मार्फत सीमारेषेपार. सुंदर क्षेत्ररक्षण मारावं लागेल परांच. पुढचा चेंडू मिरान याच्या मार्फत अंकलेशाला वाईट चेंडू. त्या दरम्यान धावसंख्या जाऊन पोहोचली होती 41 धावांवर. मित्रांनो बघा, क्रिकेटचा सामना हा किती रोमांचक असतो, काही होऊ शकतो. कारण 53 धावांचं आव्हान होतं आणि 42 धावा इथे चेस करताना मारल्या गेल्या दाभोळे संघाकडनं. नक्कीच मित्रांनो, तुमचं हार्दिक अभिनंदन.